Majha Solapur news channel.
मंद्रूप परिसरामधील एका शेतकऱ्याचे शॉर्ट सर्किटमुळे शेतातील ऊस जळून खाक झाले असून शेतकऱ्याने आपले खूप मोठा नुकसान झालं आहे, तरी प्रशासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. राजू करीम शेख, राहणार मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर यांच्या मालकीच्या सुमारे 25 एकर शेतातील ऊस गुरुवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास जळून खाक झाले आहे. या संदर्भात जास्तीत जास्त नुकसान भरपाई शासनाकडून मिळावी अशी मागणी शेतकरी राजू शेख यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे.
मी करीम राजू शेख, राहणार मंद्रुप येथे माझी शेती आहे. 20-25 एकर इथे शेती आहे. शॉर्ट सर्किटमुळं जाळ लागलं आहे माझ्या शेतामध्ये आणि 20 ते 25 एकर ड्रीप असल्यामुळं सगळं जळून झाक झालं आहे. 4 एकर लिंबू बाग आहे. हे जाळ एवढं वेगानं होते की लिंबूचे झाडंसुद्धा आहे, तुम्ही बघता सध्या सगळं जळून हे झालं आहे, सगळं उष्ण हे आपलं हाय लागून. तरी बी इकडं माझ्या शेतामध्ये आता काहीच राहिलं नाही. फळबाग बी सुद्धा नाही नाही 20 बा हे 20 30 ते 40चे झाडाच्या वर कमीत कमी जळलेलं आहे. तरी बी मी सरकारकडनं एक कळकळीची विनंती करतो की मला जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावं, हे असं मी नम्र विनंती करतो.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.